नमस्कार, गुड आफ्टरनून. आपण बघू शकताय, आपण सध्या राधानगरीमध्ये आहोत आणि आज दुपारचे दीड वाजायला आलेले आहेत आणि गेले अर्धा ते एक तास पुन्हा पावसाने मुसळधार पडायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सध्या राधानगरी धरणाचे तीन दरवाजे सुरू आहेत, त्यामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे, कारण धरणाची पाणी पातळीसुद्धा कालपासून वाढत आहे. आज सकाळी धरणाची पाणी पातळी तीनशे सत्तेचाळीस पॉईंट पंधरा होती. त्यामुळे धरणाची पाणी पातळीत वाढ होत असल्यामुळे धरणाचे दरवाजे पुन्हा उघडण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. आज सकाळपासून पावसाचा जोर कमी होता, पण दुपारपासून एक तास दीड तास झाला पाऊस जरा जरा हळूहळू करत वाढलेला आहे आणि आता एक अर्धा तास तर मोठा मुसळधार पाऊस राधानगरीमध्ये आता सुरू आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या आणि धरणाचे दरवाजे अजून उघडले किंवा पाऊस असाच राहिला, काही धरणाच्या बाबतीत अपडेट्स आल्या तर आपल्या चॅनेलवर आपल्याला कळवण्यात येतील. धन्यवाद.